अमित शाह आणि नरेंद्र मोदी हेच खरे देशद्रोही आहे. निवडणूक जवळ आल्या की हे दोन रंगा बिल्ला देशात हल्ले घडवून आणतात. होय, देशाचा दुश्मन बाहेर नाही, देशातच आहे. राज ठाकरेंचा प्रत्येक शब्द न शब्द खरा ठरतोय. जसं 2019 लोकसभापूर्वी पुलवामा घडवलंय, तसंच आता बिहार पश्चिम बंगाल निवडणुकीपूर्वी पहलगाम हल्ला घडवला. आता हे भाजपवाले इंडियन आर्मीच्या नावाने मतांची भीक मागायला मोकळे झालेत. मोदींच्या देशद्रोहाची संपूर्ण स्टोरी राज ठाकरेंनी सांगितली. देशभक्तांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
सैन्य घुसवलं पाहिजे आत. एकदाचा काय तो पाकिस्तान नष्ट केला पाहिजे. याला दिवाळीचा बॉम्ब बाजूला फुटला तर फाटते यांची. जर हेच नरेंद्र मोदी जर समजा राष्ट्रभक्त असते, हवेतल्या हवेत विमान वळवून लाहोरला त्या नवाज शरीफच्या वाढदिवसाला केक भरवायला का गेलात तुम्ही तिकडे?
सेना में एक जवान जितना साहस करने का ताकत रखता है ना, उससे ज्यादा साहस करने का ताकत व्यापारी रखता है।
आमच्या जवानांपेक्षा व्यापाऱ्यांचं शौर्य जास्ती मोठं. मग एकदा आपण सगळ्या व्यापाऱ्यांना बोलवू आणि सांगू आपण चला सरहद्दीवर. असाच एक पुलवामासारखा हल्ला घडवला जाईल आणि पुन्हा लक्ष सगळ्यांचं तिकडे वळवलं जाईल आणि मग परत राष्ट्रभक्तीची सगळी भाषणं सुरू होतील. त्यांच्याकडे सगळे राफेलचे, म्हणजे राफेलचे पेपरच चोरीला गेले का? देश आहे का काय गंमत? म्हणजे मला असं वाटायचं 70-80च्या दशकातले हिंदी चित्रपट पाहिल्यावरती हे काही दाखवतात, आता वाटतं खरं आहे. मग एकदा आम्हाला कळू तर दे दुश्मन कोण आहे, आमच्या घरातच आहे का बाहेरचा आहे? Modi भक्तीने जर समजा कोणी आंधळे झाले असतील, बहिरे झाले असतील, त्यांच्या वाट्याला जायची गरजच नाही आहे, कारण त्या सुधारणारच नाहीत. नाही ते लावारीस, ती लावारीस कार्टी तिथून ती पाठवतात ना ती. मी तिथे त्या भाषणामध्ये काय बोललो याच्यावरती अनेक भाजपच्या ज्या काय फुलभाज्या वाजत होत्या इथे, ती नरेंद्र मोदींच्या IT सेलमधली सगळी ती लावारीस पोरं बाहेर फिरत असतात. आणि मग इथे जे असतात, आणि मग इथे जे काही नमोरुग्ण असतात ते लगेच आपले आपले हे बघा काय काय आलंय, पाठवून द्या, पाठवून द्या, द्या ढकलून. ह्याने वीट दिली की ह्याच्याकडे द्यायची, पुढची वीट ह्याच्याकडे द्यायची, ह्याने दिली वीट की पुढे द्यायची वीट. आणि त्या फुलभाज्या खूप वाजल्याचं मला कळलं. माहिती काही नसतं, बस कोणीतरी आपल्या पाठवलंय, द्या ढकलून. आणि मग अनेक असे मैदानांच्या कट्ट्यावरती बसणारे, संध्याकाळचा वॉक घेत फिरणारे, आणि मग यात चर्चा, सैन्य घुसवलं पाहिजे आत. एकदाचा काय तो पाकिस्तान नष्ट केला पाहिजे. याला दिवाळीचा बॉम्ब बाजूला फुटला तर फाटते यांची, आणि म्हणे युद्ध करायला चला.
यातले बरेचसे युद्ध करायला चलावाले जे आहेत ना, हेच जास्ती म्हणतात सायलेन्स झोन झाला पाहिजे हा. आता उद्या समजा युद्ध झालं तर काय पाकिस्तानवाले बघणार आहेत? सायलेन्स झोन आहे, इथे नका टाकू, इथे नका टाकू, हा सायलेन्स झोन आहे. काय आता ना पता काहीतरी आपलं फक्त मी काहीतरी बोललोय ना मग त्याच्यावरती बोलायचं. आणि मला पहिला प्रश्न पडतो, भारतीय जनता पक्ष किंवा नरेंद्र मोदी किंवा त्यांची जे काही लोक असतील आजूबाजूचे, हे तुम्हा आम्हाला राष्ट्रभक्ती शिकवणार आहे कोण? जर हेच नरेंद्र मोदी जर समजा राष्ट्रभक्त असते तर त्या काहीही कार्यक्रम नसताना, प्रोग्राम ठरलेला नसताना हवेतल्या हवेत विमान वळवून लाहोरला त्या नवाज शरीफच्या वाढदिवसाला केक भरवायला का गेलात तुम्ही तिकडे? ते देशाला पडणारे प्रश्न आहेत. मग आता निवडणुकीच्या तोंडावर करायचं काय? हा हल्ला असाच कसा घडतो? मी हे तुम्हाला आत्ता एवढ्यासाठी सांगतोय, तुमच्या कदाचित डोळ्याखालनं ही गोष्ट गेलेली असेल, तुमच्या कानावरनं ही गोष्ट गेलेली असेल, परंतु आपण पटकन त्या गोष्टी विसरून जातो कारण पुढची काहीतरी बातमी येते. त्या पुलवामा हल्ल्यानंतर रोजचे नरेंद्र मोदींचे फोटो आलेत, रोजचे वेगवेगळ्या कपड्यांमधले, आणि स्टायलिस्ट, म्हणजे असं काही नाही की बाबा साधे काहीतरी झब्बे घातलेत वगैरे वगैरे, असं काही नाही, बाबा दुःख आहे असं काही नाही, व्यवस्थित सगळं टाप टेप सगळं व्यवस्थित. ते फोटो बघितले मी, बघत असतानाच मला असं वाटलं, म्हटलं हा कसले फकीर, हा तर बेफिकीर. एक मिनिट, एक मिनिट, तुमच्या घोषणा बंद करा आता. 15 फेब्रुवारी, 16 फेब्रुवारी, 17, 18, 19, 20, 21, हे बघा, आणि 22 रोजचे फोटो आहेत. कोणत्या चेहऱ्यावरती दुःख आहे सांगा मला. आमचे 40 माणसं मारली गेली, 40 परिवार उद्ध्वस्त झाले, आणि नंतर त्या याच्यानंतर कुठे गेले? ते कोरियात गेले, शांततेचा पुरस्कार घेतला. मला आतापर्यंत फक्त हे फिल्मफेअर आणि स्क्रीन अवॉर्डलाच माहिती होतं की अशी अवॉर्ड मिळतात म्हणून. यांना जर विचारलं असतं ना शेजारच्यांना, कोणाला अवॉर्ड दिला, कोण होता कोण तो? ही परिस्थिती देशामध्ये आहे, युद्ध सदृश परिस्थिती आहे. आणि हे गेले कोरियामध्ये अवॉर्ड घ्यायला. जसं नोटबंदी झाल्या झाल्या, नोटबंदी केल्या केल्या जपानमध्ये गेले होते दुसऱ्या दिवशी पंतप्रधान, जपानमध्ये भाषण केलं. बघा कशी भारतीयांची वाट लावून आलो की नाही, आहे ते भाषण. किती खोटं बोलायचं याला काही मर्यादा? अख्ख्या देशाशी खोटं बोलतायत का? खोटं बोलतायत कारण ह्यांना निवडणूक जिंकायची आहे.
निवडणुकीमध्ये आमच्या जवानांचा वापर करायचा आहे. हे संपूर्ण षडयंत्र तुम्ही नीट ओळखलं पाहिजेत. याच नरेंद्र मोदींना आपल्या भारतीय जवान यांच्याबद्दल काय वाटतं हा फक्त एक 5-7 सेकंदाचा फक्त व्हिडिओ बघा.
सेना में एक जवान जितना साहस करने का ताकत रखता है ना, उससे ज्यादा साहस करने का ताकत व्यापारी रखता है. सेना में एक जवान जितना साहस करने का ताकत रखता है ना, उससे ज्यादा साहस करने का ताकत व्यापारी रखता है.
हे खरं स्वरूप आहे यांचं. आमच्या जवानांपेक्षा व्यापाऱ्यांचं शौर्य जास्ती मोठं. मग एकदा आपण सगळ्या व्यापाऱ्यांना बोलवू आणि सांगू आपण चला सरहद्दीवर. व्यापारी व्यापाऱ्याचं काम करत असतो, पण आमच्या जवानापेक्षा तो जास्ती रिस्क घेतो, त्याच्यापेक्षा त्याच्याकडे जास्ती शौर्य व्यापाऱ्याकडे जास्ती असतं, असं एक माणूस पंतप्रधान बोलू शकतो? या मेलेल्या जवानांची काय मनामध्ये किंमत असेल यांच्या, हे याच्यावरनं कळतंय. आणि हे तुमच्या समोर येणार की आम्ही काय स्ट्राईक केला, एअर स्ट्राईक केला. तुम्हाला आत्ता सांगून ठेवतो, मला असं वाटतंय पुढच्या महिन्यात, 1.5 महिन्यात, 2 महिन्यात निवडणुकीच्या मध्यात असाच एक पुलवामासारखा हल्ला घडवला जाईल, घडवला जाईल आणि पुन्हा लक्ष सगळ्यांचं तिकडे वळवलं जाईल आणि मग परत राष्ट्रभक्तीची सगळी भाषणं सुरू होतील. कारण ह्यांना कळलेलं आहे की आपण ज्या ज्या काही गोष्टी बोललेलो आहोत ह्या सगळ्या फेल गेलेल्या आहेत, सगळ्या अपयशी ठरलेल्या आहेत. मग ते मेक इन इंडिया असेल, स्टार्टअप इंडिया असेल, 2 कोटी रोजगाराच्या गोष्टी असतील वर्षाला, त्यांच्याकडे सगळे राफेलचे, म्हणजे राफेलचे पेपरच चोरीला गेले. का देश आहे का काय गंमत? म्हणजे मला असं वाटायचं 70-80च्या दशकातले हिंदी चित्रपट पाहिल्यावरती हे काही दाखवतात, आता वाटतं खरं आहे. ते जे पूर्वी असायचं नाही का, दिवाकर उसे उठा के लेके आओ, वो पेपर उनके हाथ में नहीं मिलने चाहिए. मग लगेच सगळे टी शर्ट बिशर्ट घालून सगळे चालायचे ना अँबॅसेडरमधनं. मला वाटायचं बाबा काहीतरी अतिरंजित आहे, आता वाटतं खरं आहे. मग एकदा आम्हाला कळू तर दे दुश्मन कोण आहे, आमच्या घरातच आहे का बाहेरचा आहे. हे ज्या ज्या गोष्टी करणार त्या देशाच्या हिताच्या, आणि दुसरे कोणी काही बोललं की देशविरोधी, हे गद्दार आहेत, देशद्रोही आहेत, हेच ठरवणार, पाट्या हेच लावणार, यांची लावारीस पोरं. टेलिव्हिजनवरती हे ते असतात ते यूट्यूबवरती रवीश कुमारांचे आणि त्या कोण ते दुआ, विनोद दुआ यांचे शो बघा, तुम्हाला सगळ्या गोष्टी खऱ्या काय त्या कळायला लागतील. The wire, हे सगळं बघा तुम्ही. आणि बाकीचे ते काय, ते सगळे बाकीचे टेलिव्हिजनचे पत्रकार बंद करून टाकलेले आहेत. मी मध्यंतरी विचार करत होतो ते चाटे क्लासेस बंद कसं झालं, नंतर कळलं मला ते दिल्लीत सुरू झालं. दिल्लीतले आपले ह्यांचे पत्रकार सगळ्या चॅनलचे चाटे क्लासेस, चाटे क्लासेस चालू आहे आपले. पण या देशातल्या या पत्रकारितेला हे धोक्याचे दिवस आहेत. ही गोष्ट इतकी आपण गंमत म्हणून नुसती घेऊन चालणार नाही. तुमच्यापर्यंत, तुमच्याकडे रोजची वर्तमानपत्र चॅनलवरून तुम्ही एका विश्वासाने ती गोष्ट बघत असतात आणि तुमच्या लक्षात येतं की ही माणसं नंतर विकली गेलेली आहेत. हे जे मी तुम्हाला सांगतोय, हे मी जे बोलतोय, मला काय सहज आलेला तो झटका नसतो. मला या सगळ्या गोष्टींवरती जे प्रश्न पडतात हे प्रश्न मला असं वाटतं तुम्हाला पण पडले पाहिजेत. Modi भक्तीने जर समजा कोणी आंधळे झाले असतील, बहिरे झाले असतील, त्यांच्या वाट्याला जायची गरजच नाही आहे, कारण ते सुधारणारच नाहीत. नाही, ते लावारीस ती लावारीस कार्टी तिथून ती पाठवतात ना ती. गेल्या काही 15 एक दिवसामध्ये मी काही बोललो नव्हतो, जे तुमच्या मनामध्ये पण ज्या काही गोष्टी खदखदत होत्या त्या मला असं वाटतं आज तुमच्याशी बोलणं हे आवश्यक होतं, गरजेचं होतं, म्हणून मी या सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर आज मांडल्यात. विसरू नका हे जे जे काय मी तुम्हाला सांगितलं ना, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही विसरू नका. आणि महाराष्ट्रातल्या जनतेपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी, मला माहीत आहे टेलिव्हिजन चॅनलवरती आता किती ते दाखवत असतील, काय असतील ते असेल, परंतु ह्या गोष्टी तुम्हीही पसरवा, तुम्ही लोकांपर्यंत जा आणि हे लोकांना तुम्ही नीट समजावून सांगा की काय नक्की राजकारण चाललंय आणि काय घडतंय राजकारण या महाराष्ट्रात आणि देशामध्ये. एवढं फक्त तुम्ही सांगा.